नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड करत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांनी एक कॉमन प्रश्न मला विचारला की सर, मिरची लागवड करत असताना भेसळ डोस काय वापरला पाहिजे, भेसळ डोसमध्ये जैविक खतं वापरावी की रासायनिक खतं वापरावी आणि किती प्रमाणामध्ये वापरावी, असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांनी मला जेव्हा विचारले तर त्यांच्या प्रश्नांना अनुसरून हा व्हिडिओ मी बनवतोय तुमच्यासाठी स्पेशली. तर हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. ही जी माहिती मी तुम्हाला देतो ही माहिती जर आवडली तर या माहितीसाठी एक लाईक नक्कीच करा, कारण तुमचा एक लाईक माझा उत्साह वाढवतो, जेणेकरून मला नवीन अपडेट, नवीन इन्फॉर्मेशन, नवीन मार्गदर्शन तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी, नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रेरणा मिळते. तुम्हाला लाईक करण्यासाठी काही पैसे लागत नाही, पण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप मोठं काम करून जातं. एक प्रेरणादायी म्हणजे प्रेरणा देण्याचं काम तुम्ही नकळतपणे करत असतात, म्हणून लाईक करत जावा. आणि ही इन्फॉर्मेशन मी तुमच्यासाठी दिलेली आहे, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला याच्यामुळे तुमचा फायदा तर नक्कीच होणार आहे, पण तुमचा फायदा झाल्यानंतर इतर शेतकऱ्यांना, जे मिरची लागवड करणारे शेतकरी त्यांना पण हे प्रश्न पडलेले असेल त्यांना सुद्धा हे व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. कारण हे जे मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नाही आहे, तर हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे. माझ्यामुळे जर तुमचा फायदा होत असेल तर तुम्हीही इतर शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल आणि त्यांना समृद्ध कसं बनवता येईल यासाठी मला मदत करा, या मिशनला वाढवण्याला मदत करा. त्या शेतकऱ्यांचा फायदा होण्यासाठी, त्यांना समृद्ध बनवण्यासाठी हे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवा. आणि अशाच पद्धतीची इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पुढे पाहिजे असेल तर या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन जे ते लगेच दाबून घ्या. आज तुम्हाला कोणतरी व्हिडिओ पाठवला आहे, भविष्यात तुम्हाला कोणी पाठवला नाही आणि त्याची गरज तुम्हाला जर असेल आणि तो व्हिडिओ जर तुम्हाला भेटला नाही आणि नंतर जर भेटला त्याचा त्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला होणार नाही. म्हणून ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेसच तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहिजे असेल तर इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल ते त्या बेल आयकॉन दाबल्याने, तर ते बेल आयकॉन नक्कीच दाबा, जेणेकरून तुम्हाला कोणीही व्हिडिओ पाठवण्याची, मी किंवा अजून इतरांनी तुम्हाला व्हिडिओ पाठवण्याची गरज पडणार नाही. जेव्हाही व्हिडिओ अपलोड होईल इन्स्टंट नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल, तो व्हिडिओ तुम्ही वेळेवर बघू शकता आणि वेळेवर ट्रीटमेंट करू शकता. तर बघा शेतकरी बांधवांनो, येऊ आपण मेन टॉपिक आहे की भेसळ डोस काय वापरायचा आहे. आता बरेचसे शेतकरी हे नवीन आहे, मिरची लागवड करत असताना त्यांना कसल्याही प्रकारचा अनुभव नाही आणि भेसळ डोस टाकत असताना त्यांना बरेचसे प्रश्न समोर असतात, टाकायचा की नाही टाकायचा. काही लोकं म्हणतात टाकायचा, काही लोकं म्हणतात टाकायचा नाही आहे. त्याचे फायदे पण होतात आणि तोटे पण होतात. बघा मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद होत आहे की आणि दुःख पण होत आहे की जे खतं जे तुम्ही वापरता रासायनिक किंवा जैविक, ते जर योग्य प्रमाणात वापरले गेले त्याचा फायदा होतो आणि ते जर अतिरिक्त प्रमाणामध्ये वापरले गेले त्याचं नुकसानसुद्धा होते. म्हणजे जी गोष्ट तुमच्यासाठी फायदेशीर आहे ती गोष्ट तुमच्यासाठी नुकसानदायक आहे, ही गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे. आणि इतरांच्या सांगीवांगी आपण जे काही खतं आणतो त्यांनाही त्याबद्दलचं नॉलेज असेल तर खूपच चांगलं, जर नसेल आणि त्यांनीही दुसऱ्याचं पाहून केलेलं असेल आणि तुम्हीही त्यांचं पाहून करत असाल, त्यांनी केलेल्या चुका तुम्हाला ह्या नक्कीच तुमच्यासुद्धा होणार आहे आणि तुमचंसुद्धा नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून सांगी वांगी न करता थोडासा अभ्यास करून थोडीशी माहिती घेऊन जर केलेलं असेल तर तुमचं नुकसानसुद्धा वाचू शकतं. तर मिरची लागवड करत असताना मी पहिले सांगितलं की उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड करत असताना वेगळा बेसळ डोस वापरावा लागतो आणि आता हिवाळी मिरची लागवड केली तर आता आपल्याला वेगळा बेसळ डोस आपल्याला द्यावा लागणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये मी काय वापरला होता हे तर याचे व्हिडिओ मी तुम्हाला वेळोवेळी देत आलेलो आहे. खतासंदर्भातले वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहे. हा व्हिडिओ बघण्या अगोदर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले तर तुमचा खूप मोठा फायदा त्याच्यामध्ये होईल. खतासंदर्भातलं परिपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळेल आणि हा व्हिडिओ मग तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. बेसल डोस टाकत असताना आता हिवाळा आहे तर आता जैविक खतं वापरू का? कारण सर तुम्ही जैविक सांगता, मला सुद्धा जैविक वापरण्याची इच्छा आहे, मी सुद्धा जैविक वापरणार आहे, तर तुम्ही मला खतं सुचवा की मी कोणती खतं वापरायला पाहिजे. जैविक खतामध्ये आता सुळसुळाट आहे, त्याच्यामध्ये कोणते वापरायला पाहिजे, असे शेतकऱ्यांचे प्रश्न असतात. तर मित्रांनो एक गोष्ट क्लिअर करून देतो, आता हिवाळा सुरू झाला आहे, जैविक खतं ही थंडी असतात. जैविक खतं थंडी असल्या कारणाने आता थंडी पण खूप जास्त प्रमाणामध्ये सुटायला लागलेली आहे, पडायला लागलेली आहे. तर थंडी, अतिरिक्त थंडी आणि उष्ण म्हणजे ते थंड खते याच्यामुळे फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान खूप जास्त होऊ शकते. म्हणून जास्त आपल्याला जैविक खतंसुद्धा वापरणं चालत नाही. आणि रासायनिक खतं जर वापरायची म्हटलं तर रासायनिक खतं याच्यासाठी वापरावे लागतात आपल्याला आता सध्या, कारण रासायनिक खतं हे हिटेड असतात, उष्ण असतात, गरम असतात, तर ते झाडाजवळ उष्णता निर्माण करण्याचं काम करत असतात. आणि थंडीमध्ये वरून वातावरण जर थंड असेल तर आतून त्याला ऊब देण्याचं काम हे खतं करतात. म्हणून या दिवसामध्ये हिवाळी मिरची लागवड करत असताना रासायनिक प्लस जैविक असा आपल्याला बेसल डोस वापरायचा आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले मी तुम्हाला रिकमेंड करेल की मिरची लागवड करत असताना वीस वीस झिरो तेरा हे रासायनिक खत वापरा. एकराला एक बॅग वीस वीस झिरो तेरा. वीस वीस झिरो तेरामध्ये तुम्हाला आता सुरुवातीची स्टेज आहे, तुम्हाला मिरचीला गरज कशाची आहे, वाढ करणे, फुटवे फुटणे याची गरज आता सध्या जास्त आहे. बऱ्याचशा प्रमाणे वाढ झाली पाहिजे, फुटवे जास्त फुटले पाहिजे, जेणेकरून फुलं जास्त लागेल, माल जास्त निघेल. म्हणून आपल्याला वाढ आणि फुटव्यांची गरज आता सध्या आहे. म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला वीस वीस झिरो तेरा, वीस टक्के त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे म्हणजे युरिया आहे, तो वाढ करण्यासाठी मदत करेल. आणि तुमचं पी जे आहे फॉस्फरस हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे वीस टक्के, जेणेकरून फुटव्यांची संख्या वाढेल. त्याच्यामध्ये के जे आहे म्हणजे पोटॅश नाहीच आहे. पोटॅश केव्हा वापरतात, जेव्हा म्हणजे फळांना वजन पाहिजे तेव्हा. आता फळं आहे का, मग पोटॅश द्यायची काही गरज नाही आहे, तर आपल्याला पोटॅशची गरज नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी झिरो टक्के पोटॅश वापरतोय. आणि त्याच्यामध्ये वीस वीस झिरो तेरामध्ये तेरा टक्के जे आहे ते आहे सल्फर. ज्यावेळेस मिरची लागवड करण्याच्या अगोदर बरेचसे शेतकरी रात्र रात्रभर त्याच्यामध्ये मोटर चालू ठेवतात, पाणी देत असतात, पूर्ण बेड ओले होईपर्यंत देत असतात. सुरुवातीला एवढ्या पाण्याची अजिबात गरज नसते.
आणि अतिरिक्त पाणी झाल्यामुळे मुळ्या सडणे, बुरशी लागणे हे प्रॉब्लेम सुरुवातीपासून येतात, त्याच्यामुळे काही झाडं जळतात. म्हणून सल्फर हे तेरा टक्के दिलेलं असतं. सल्फर हे तुमच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी वापरलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं, थंडीमध्ये झाड म्हणजे लवकर ग्रोथ घेत नाही, म्हणून सल्फरचा उपयोग होतो की झाड लवकर ग्रीप घेतली पाहिजे आणि वाढ झाली पाहिजे, यासाठी सल्फरचासुद्धा वापर होतो. म्हणून तुम्ही वरून फवारणीमध्ये किंवा खालून जमिनीमध्ये तरी सल्फरचा वापर करायला पाहिजे. आता सुरुवातीलाच फवारणी घेणं म्हणजे काही एवढं हे नाही, पण जमिनीमधून जर गेलं ते काम होणारच आहे तुमचं. म्हणून वीस वीस झिरो तेरा हे खत तुम्हाला वापरायचं आहे, जे मी सुद्धा वापरलं आहे. वीस वीस झिरो तेरा एक बॅग एकराला सांगतोय. त्याच्यानंतर त्याच्यासोबत घ्यायचे D A P. D A पीमध्ये अठरा शेहेचाळीस हे कंटेंट आहे. अठरा टक्के युरिया, परत युरिया आहे म्हणजे वाढ करण्यासाठी. शेहेचाळीस टक्के त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, जो तुमच्या ब्रांचिंग करण्यासाठी कामाला येतो, फुटवे फुटण्यासाठी कामाला येतो. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे पोटॅश भेटणार नाही. आणि त्याच्यामध्येच काही डी ए पी खतांमध्ये अठरा प्रकारचे इसेन्शियल मायक्रोन्युट्रिएंट दिले जातात, जे झाडाला सुरुवातीला खूप गरजेचे असतात, जेणेकरून खूप लवकर ब्रांचिंग होते. आणि बरेचसे शेतकरी म्हणतात की सर आता फॉस्फेट वगैरे टाकायचं का? तर मित्रांनो, डी ए पीचाच full form di ammonium phosphate आहे. म्हणजे डी ए पी हाच एक प्रकार फॉस्फेटचा आहे, त्याच्यामुळे वेगळं फॉस्फेट घेण्याची गरज नाही आहे. डी ए पी घेतल्यानंतर कोस कोणत्याच प्रकारचं फॉस्फेट तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे. झाडाच्या जोमदार वाढीसाठी, फुटवे फुटण्यासाठी तुम्हाला वीस वीस झिरो तेरा आणि डी ए पी ही दोनच बॅग एकरी वापरायच्या आहेत. त्याच्यानंतर एक कोणतीही जैविक खत जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर जैविक खताची एक बॅग तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकतात. कारण जैविक खतामुळे युरियाच्या ऐवजी ॲमिनो ॲसिड वापरलं जातं, फुल्विक ॲसिड वापरलं जातं, त्याच्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरला जातो किंवा असे ॲडिशनल कंटेंट त्यांनी वापरलेले असतात. म्हणून एक जैविकची बॅग तुम्हाला याच्यासोबत वापरायची आहे. दोन रासायनिक प्लस एक जैविक, लक्षात घ्या. आता मी प्रिफिअर जी करतो, मी जी वापरतो तिच्यामध्ये गोल्ड मल्टी ग्रीन हे कंपल्सरी वापरतो. मागच्या वर्षीसुद्धा वापरलं होतं, त्याचे अनुभव आले होते, म्हणून मी यावर्षी घरात आणून ठेवलं होतं. पण ते वेळेवर न टाकल्यामुळे घरच्यांनी ते मका पिकासाठी वापरून घेतलं. चला, ते पण उपयोगाचं झालं. मका पिकासाठी वापरलं म्हणजे काही नुकसान नाही, तो सुद्धा फायदाच झाला. पण मिरची पिकाला वेळेवर मला वापरायला ते भेटलं नाही, म्हणून मी यावर्षी डी एन पी नावाचं एक कृषी सेवा केंद्र म्हणून मला अवेलेबल झालं. त्याच्यामध्ये पण खूप सारे कंटेंट मला दिसले, ती पण मी आणली आणि ती एक बॅग माझ्या पिकाला वापरली. म्हणजे एक वीस वीस झिरो तेरा, एक डी ए पी आणि एक जैविकची बॅग ॲडिशनल. आता आपण जेव्हा हे खत भेसळ डोसमध्ये टाकत असतो तेव्हा ते वरूनच टाकत असतो, त्याला काही आपण दाबून टाकत नाही.
म्हणून ते जे खत टाका त्यातला युरिया जो आहे तो हवेच्या संपर्कात आल्यानंतर उडतो. त्यासाठी तुम्ही मी मल्टीप्लायरचा यावेळेस वापर केलेला आहे. क्वालिटी माझ्याकडे उपलब्ध नव्हतं, गोल्ड मल्टीरूट माझ्या मी ऑलरेडी दिलेलं होतं, क्वालिटी ऑलरेडी दिलेलं होतं. मी यावेळेस मल्टीप्लायरचा वापर करतो आहे. मल्टीप्लायर हे तुमचे जे युरिया आहे, जैविक म्हणजे जे काही रासायनिक खतामध्ये जे युरिया होता तुमचा तो हवेत उडून न जाऊ याच्यासाठी त्याच्यावरती एक लेअर बनवतो आणि ते हवेमध्ये उडून जाऊ देत नाही. आणि ते एक ह्युमिक असल्याकारणाने, शंभर टक्क्यातलं ह्युमिक असल्याकारणाने त्याचे दोन फायदे आहेत. एक लेअर तयार करण्यासाठी, युरिया उडू नये याच्यासाठी, आणि जमिनीमध्ये गेल्यानंतर पांढऱ्या मुळ्या फुटण्यासाठी, असे दोन्ही प्रकारचे फायदे त्याचे होतात. म्हणून त्याच्यामध्ये मी मल्टीप्लायरचा वापर करतो किंवा क्वालिटीचा करतो किंवा गोल्ड मल्टीरूटचा करतो. आणि आता एक नवीन प्रोडक्ट चॅलेंजर म्हणून आहे, त्या चॅलेंजरचा सुद्धा मी वापर याच्यामध्ये करत असतो. या चारीपैकी ज्याही गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असतील, तुम्हाला दुकानामध्ये भेटत असतील, तुम्ही त्याचा नक्कीच वापर करा, त्याचा अनुभव घ्या, मला सुद्धा त्याचे रिझल्ट सांगा. तर त्याचा वापर तुम्हाला युरिया उडू नये म्हणून आणि पांढऱ्या मुळ्या फुटण्यासाठी अशा दोन्ही प्रकारे त्याचा फायदा होईल म्हणून त्याचा वापर तुम्हाला खतामध्ये मिक्स करण्यासाठी, मिक्स करतानाच ते टाकायचं आहे, पूर्णपणे मिक्स करायचं आहे. आणि हा झाला तुमचा बेसल डोस तयार. आता तुम्हाला जे सव्वा फूट किंवा एक फुटाची तुमची मिरची लागवड असेल त्याच्याबरोबर मध्ये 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 अशा पद्धतीने ते खतं टाकत चालायचे. त्याच्यानंतर तुम्ही मल्चिंग पेपर टाकायला तयार असता. आता बरेचसे शेतकरी वर्ग म्हणतात, सर याच्यामध्ये अजून आम्ही वेगवेगळे घटक घेतलेले आहेत, वेगवेगळे किटा घेतलेले आहेत, त्या किटा वापरायच्या की नाही वापरायच्या? तुमची खर्च करायची तयारी असेल तर बिनधास्त वापरा, याच्या व्यतिरिक्त काहीही लागत नाही, कारण ऑलरेडी मी स्वतः वापरतो तेच तुम्हाला सांगतोय. असं काही नाही की मी वापरत नाही तुम्हाला वेगळं सांगतोय. अजून काही किडा तुमच्या नजरेत असतील, तुमच्या जर खर्च करायची तयारी असेल तर बिनधास्त वापरा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला एक सांगायची, ज्या गोष्टी तुम्हाला ठिबकच्या माध्यमातून सोडता येत असेल त्या भेसळ डोसमध्ये अजिबात टाकू नका, कारण काही गोष्टी ह्या लीच आउट होऊन जातात, मुळांच्या खाली जातात, त्याच्यामुळे त्या झाडाला फायदा वेळेवर होत नाही. आणि झाड तुमचं आहेच, अजून लागवड करायचीच आहे, तर भेसळ डोसमध्ये टाकून त्याचा काही उपयोग होत नसतो. म्हणून ज्या भेसळ डोस तुम्हाला जे काही औषधी आहे, जे काही तुमच्याकडे अजून कीट वगैरे असतील त्या जर तुम्हाला ठिबकनं सोडता येत असेल तर मग भेसळ डोसमध्ये ते घ्यायची गरज नाही आहे. जैविक खतं असे काही आहे जे विरघळतात, काही विरघळत नाही. मी जैविक खतं भेसळ डोसमध्ये याच्यासाठी टाकतो कारण ते विरघळत नाही, नाही तर ते सुद्धा टाकले नसते. रासायनिक खतंसुद्धा मी टाकू शकलो असतो, ते पाणी करून जर सोडता आले असते ते पण टाकू शकलो असतो. ते सोडायला अवघड जातं, ठिबक चॉकअप होतं, म्हणून बऱ्यापैकी ते सुद्धा वापरत नाही, नाहीतर मी काहीच वापरलेलं नसतं. काही लोकं म्हणतात सर निंबोळी पेंड टाकायची का? बघा मित्रांनो, निंबोळी पेंड जर तुम्ही वापरत असाल तर ते अँटीबायोटिकचं काम करते. जसं त्याच्यामध्ये औषधी गुण असतात हे सगळ्यांना माहिती आहे निंबामध्ये, त्याच्यामुळे निंबोळी पेंडमध्ये औषधी वनस्पती असल्या कारणाने त्याच्यामध्ये निर्जंतुकीकरण करण्याचं काम ते करत असते. तुमची इच्छा असेल टाकायची तर बिनधास्त टाका, नसेल इच्छा टाकायची नाही टाकले तरी चालेल.
जेवढा मी भेसळ डोस टाकला होता तेवढा मी नक्कीच तुम्हाला सांगितलं आहे, दाखवलेला आहे आणि तोच मी माझ्या मिरची पिकासाठी वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा मल्चिंग पेपर बघा, माझी मिरची लागवड झाली होती तेरा नोव्हेंबर रोजी, आज आहे तुमची तीन नोव्हेंबर सॉरी आज आहे तीन डिसेंबर. तर जवळपास वीस दिवस मला ही मिरची लागवड करून झाले होते आणि काल मी हा मल्चिंग पेपर अर्धा टाकला आहे, अर्धा पुढे बाकी आहे. म्हणजे मिरची लागवड केल्याच्या नंतर भेसळ डोस टाकला आहे आणि मिरची भेसळ डोस टाकल्यानंतर मग आत्ता मी मल्चिंग पेपर टाकला आहे. आता बरेचसे शेतकरी म्हणतात सर आमच्याकडे नंतर भेस म्हणजे मल्चिंग पेपर कसा टाकावा हे आम्हाला आयडियाच नाही आहे. तर माझा पुढचा व्हिडिओ हा म्हणजे मिरची लागवड केल्यानंतर किती दिवसानंतर तुम्हाला मल्चिंग पेपर टाकता येईल आणि कसा टाकता येईल या संदर्भातला माझा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल, त्याची इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच सबस्क्राईब करा या चॅनलला आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन दाबून घ्या. ज्यावेळेस मी तो व्हिडिओ बनवेल त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. ज्या ज्या शेतकऱ्यांना हे प्रश्न असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स, अशाच प्रकारचे इन्फॉर्मेशन वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. तर धन्यवाद मित्रांनो.